नमस्कार, Dhanshri'skitchenमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण वाळवण रेसिपीमध्ये मिक्स डाळींचे सांडगे कसे बनवायचे ती रेसिपी आज पाहणार आहोत. तर त्यासाठी लागणारे साहित्य आणि कृती तुम्ही पाहून घ्या.
तर आपण सांडग्यांची रेसिपी करणार आहोत. तर त्यासाठी इथे मी अर्धा किलो मटकीची डाळ घेतलेली आहे. मुगाची डाळ पण अर्धा किलोच घेतलेली आहे आणि उडदाची डाळ इथे मी पाव किलो घेतलेली आहे आणि हरभरा डाळ पण मी इथे पाव किलो घेतलेले आहेत. 2 चमचे जिरे घेतलेले आहेत, धने 2 चमचे घेतलेले. तुम्हाला यातील कोणती डाळ घ्यायची नसेल तर तुम्ही नाही घेतली तरी चालतं. तुम्ही 2 डाळी घालूनसुद्धा हे बनवू शकता. तुम्हाला ज्या पद्धतीने बनवायचं आहे त्या पद्धतीने तुम्ही बनवू शकता. तर आता या डाळी आपण स्वच्छ निवडून एका असे कॉटनच्या कपड्याने पुसून घेणार आहोत आणि त्यानंतर गिरणीमधून ह्या भरड अशी दळून आणायची आहे. तर सांडग्यासाठी जेव्हा आपण दळून आणतो त्यावेळेला जाडसर असं भरड दळून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता, इथे मी सुती कॉटनचं कापड घेतलेलं आहे. तर आता आपण या एक एक डाळी अशा व्यवस्थित अशा या कपड्याने अशा पुसून घेणार आहोत. तर डाळी किडू नयेत म्हणून याला पावडर लावलेली असते.
तर या डाळी तुम्ही कॉटनच्या कपड्याने अशा स्वच्छ पुसून घ्या.
त्यानंतर इथे मी मटकीची डाळही पुसून घेत आहे. तर या पद्धतीनेच आपण या सर्व डाळी अशा पुसून घेणार आहोत. जर ओल्या कपड्याने तुम्ही पुसत असाल तर पूर्ण नॅपकिन कोरडा करून घ्या आणि त्यानंतर या डाळी पुसून फॅनखाली एक थोडा वेळ सुकवून मग तुम्ही हे गिरणीमध्ये भरडायला दिली तरी चालेल. याच पद्धतीने आता आपण या सर्व डाळी अशा पुसून घेणार आहोत.
तर पुसून घेतलेल्या या डाळी मी सर्व ताटामध्ये काढून घेतलेल्या आहेत.
तर इथे तुम्ही बघू शकता मी सर्व डाळी एकत्र केलेल्या आहेत. यामध्येच आता आपण हे धनेही दळून आणणार आहोत आणि जिरेही. तर आता हे सर्व आपण व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे आणि हे आता आपण गिरणीमधून भरड दळून आणायचे आहे. तर इथे तुम्ही बघू शकता सांडग्यासाठीचं आपलं हे जाडसर असं रवाळ पीठ तयार आहे. जर तुम्हाला सांडगे करायचे असतील तर या पद्धतीने असं जाडसरच पीठ दळून आणायचं, म्हणजे याचे सांडगे व्यवस्थित पडले जातात. तर आता आपण इथे हे पीठ मळून घेणार आहोत. तर त्यासाठी मी काय काय साहित्य घेतले ते सांगते. तर सांडग्यासाठी इथे आपण लसूण घेतलेला आहे. एक 25 ते 30 पाकळ्या मी अशा मिक्सरला वाटून घेतलेलं आहे. तर असं जाडसरच वाटलेलं आहे, खूप जास्त बारीक पेस्ट केलेली नाही आहे. त्यानंतर इथे कांदा लसूण मसाला घेतला आहे 2 चमचे, मिरची पूड घेतलेली आहे 2 चमचे, मीठ घेतलेलं आहे चवीसाठी, हळद 1 चमचा घेतला आहे, हिंग घेतलेला आहे अर्धा चमचा आणि कोथिंबीर अशी बारीक कट करून घेतलेली आहे. तर इथे आपण जे सांडग्याचं पीठ घेतलेलं आहे ते 1.5 किलोचं प्रमाण आहे. तर त्यासाठी आता आपण यामध्ये हे सर्व साहित्य घालून घेणार आहोत. तर यामध्ये मी आधी मिरची पूड घालून घेत आहे, कांदा लसूण मसाला घालून घेत आहे, हळद घालायची आहे आपल्याला आणि हिंग घालायचं आहे. आणि हे सर्व आधी आपण व्यवस्थित असं यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. तर हे सर्व असं व्यवस्थित आपण यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. त्यानंतर यामध्ये आपल्याला हे मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ ही तुम्ही तुमच्या अंदाजाने घाला. तर मी इथे 4 चमचे मीठ घेतलेलं आहे. तर हेही आपल्याला यामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण ही जी लसूणची पेस्ट घेतलेली आहे ती घालून घ्यायचं आहे. आणि हे कोथिंबीर ही यामध्ये घालून घ्यायची आहे. आणि हेही सगळं यामध्ये असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हे जे लसूण आपण बारीक केलं होतं मिक्सरच्या भांड्यात त्यात मी पाणी घालून हे यामध्ये घालून घेत आहे. आणि थोडं थोडं पाणी घालून आता आपण हे ज्याप्रमाणे आपण कणिक मळतो त्या पद्धतीनेच मळायचं आहे. फक्त हा घट्ट गोळा मळायचा आहे, खूप जास्त पातळ करायचं नाही आपल्याला, नाहीतर सांडगे मग व्यवस्थित होणार नाहीत आपले. तर थोडं थोडं पाणी घालून आपण हे आता मळून घेऊयात. तर इथे तुम्ही बघू शकता थोडं थोडं लागेल तसं पाणी घालून मी या पद्धतीने असं हे सांडग्यासाठीचं पीठ मळून घेतलेलं आहे. तर आता आपण हे पीठ एक अर्धा तास तरी कमीत कमी झाकून ठेवणार आहोत, म्हणजे हे छान असं भिजलं जाईल आणि त्यानंतर आपण याचे सांडगे पाडायला घ्यायचे आहेत. तर हे आता झाकून ठेवायचं आहे आपल्याला व्यवस्थित असं.
तर तुम्ही इथे बघू शकता या पद्धतीने मी असं हे पीठ यामध्ये काढून घेतलेलं आहे आणि त्यानंतर आपण हे असं झाकून ठेवणार आहोत. जवळपास अर्धा पाऊण तास झालं मी हे पीठ भिजवून घेतलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता या पद्धतीने छान असं आपलं पीठ भिजलेलं आहे. तर आता आपण याचे सांडगे पाडायला घेऊयात. तर सर्वप्रथम सांडगे पाडताना आपण असं बाउलमध्ये पाणी घेतलेलं आहे. तर पाणी यासाठी घ्यायचं आहे, तर सांडगे पाडत असताना आपण यामध्ये हात बुडवून त्यानंतर या पिठाचा असा छोटासा गोळा बनवून घ्यायचा आहे आणि खूप जास्त पाणी लावायचं नाही आहे, नाहीतर सांडगे आपले असे छान कलर येणार नाही आणि पांढरे पडतील. तर या पद्धतीने असं छोटासा पिठाचा गोळा घ्यायचा आहे आणि त्यानंतर सांडगे पाडाय घ्यायचे.
तर आहे.
सांडगे पाडण्यासाठी इथे मी असं पॉलिथिन पसरून घेतलेली आहे. या पद्धतीने मोठी कट करून घेतलेली आहे. तर आता आपण सांडगे पाडायला याच्यावरती पाडणार आहोत आणि जर तुमच्याकडे पॉलिथिन नसेल तर तुम्ही या पद्धतीने असं ताटाला तेल लावून याच्यामध्ये जरी तुम्ही सांडगे पाडले तरीही चालतात. तर मी तुम्हाला आता सांडगे पाडून दाखवते. तर इथे तुम्ही बघू शकता आपण जो हा पिठाचा गोळा घेतलेला आहे, थोडंसं या पाण्यामध्ये बोट बुडवायचं आणि त्यानंतर असे छोटे छोटे या सांडगे असे पाडून घ्यायचे आहेत आपण या पद्धतीने. तर अजून एक वेळ मी तुम्हाला दाखवते कसे पाडायचे. तर इथे आपण असा पिठाचा गोळा घेतलेला आहे. तर थोडंसं यामध्ये असं पाण्यामध्ये बोट बुडवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर असे छोटे छोटे सांडगे आपण हे सोडून घेणार आहोत. तर या पद्धतीने पाण्याचा जास्त जितका वापर कमी करता येईल तितका आपण इथे पाण्याचा कमी वापर करणार आहोत. तर इथे तुम्ही बघू शकता आपण म्हणजे सांडग्याचं पीठ असं भरड दळल्यामुळं खूप छान असे आपले सांडगे पडलेले आहेत आणि कलरही तुम्ही बघू शकता खूप छान असा आलेला आहे. तर जाडसर दळल्यामुळे सांडगे पटपट पाडताही येतात आणि छान असे होतात पण. आणि जर तुम्ही बारीक दळून आणलं तर सांडगे पटपट असे पडत नाहीत, त्यामुळे शक्यतो सांडग्याचं जेव्हा पीठ बनवतो त्यावेळेला असं जाडसरच दळून आणा आणि शक्य तितकं आपण इथं पाण्याचा कमी वापर करून हे सांडगे पाडत आहोत. तुम्ही बघू शकता थोडंसंच हाताला पाणी लावून आपण हे सांडगे पाडून घेतलेले आहे. तर उन्हामध्ये कडकडीत 2 ते 3 दिवस वाळल्यानंतर आपण हे हवाबंद डब्यामध्ये वर्षभरासाठी स्टोअर करून ठेवू शकतो आणि आपल्याला जेव्हा हवे तेव्हा याची भाजी किंवा तुम्ही याची पातळ अशी रसरशीत आमटीसुद्धा बनवू शकता. तर खूप छान होते.
तर या पद्धतीने आपण आता हे सर्व सांडगे बनवून घेऊया.
तर 2 ते 3 दिवस झाल्यानंतर तुम्ही बघू शकता आपले सांडगे कसे अगदी व्यवस्थित असे वाळलेले आहेत. तर तुम्ही बघू शकता वाळवण रेसिपीमध्ये या पद्धतीने जर सांडगे आपण असे वाळवून ठेवले तर हे वर्षभर आपण भाजीसाठी वापरू शकतो. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला? तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करून कळवा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.